नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ग्रुप डी एक्झामसाठी जनरल नॉलेजची जी सिरीज चालू आहे त्यामध्ये आज आपल्याला R R B N T P C दोन हजार पंचवीस ट्वेल्थ लेवलच्या झालेल्या एक्झाममधील वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा शिफ्ट वनचा पेपर बघायचा आहे. पहिला प्रश्न, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय लष्कराने प्रचंड प्रहार हा त्रिसेवा एकात्मिक बहुडोमेन युद्ध सराव कोणत्या राज्यात आयोजित केला होता? उत्तर, अरुणाचल प्रदेश. तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा होणाऱ्या कोणत्या आंतरराष्ट्रीय सणाची theme Wildlife Conservation Finance Investing in People and Planet होती? उत्तर, जागतिक वन्यजीव दिन. काकतीय राज्याच्या पतनानंतर कोणत्या दिल्ली सुलतानाने बुक्का आणि हरिहर यांना ताब्यात घेतले? उत्तर, मुहम्मद बिन तुघलक. दक्षिण अमेरिकेत कोणता पर्वत आहे? उत्तर, अँडीज. दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या लेखकाने The Himalaya in a Small House हे पुस्तक प्रकाशित केले, ज्यामध्ये हिमालयीन खेड्यातील जीवनाचे वर्णन केले आहे? उत्तर, अनुराधा रॉय. दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाने मान्यता दिलेले भारतातील पहिले चित्ता संवर्धन प्रजनन केंद्र खालीलपैकी कोणते आहे? उत्तर, बन्नी गवताळ प्रदेश. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील सर्वात जास्त शहरीकरण झालेले राज्य कोणते आहे? उत्तर, गोवा. पश्चिम घाट आणि अरबी समुद्र यांच्यामध्ये खालीलपैकी कोणता पर्याय आहे? उत्तर, पश्चिम किनारी मैदान. वेरूळ येथील कैलास मंदिर खालीलपैकी कोणत्या राजवंशाच्या काळात बांधले गेले? उत्तर, राष्ट्रकूट. मे दोन हजार पंचवीसपर्यंत माजी क्रिकेटपटू हरभजन सिंग राज्यसभेत कोणत्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधित्व करतात? उत्तर, आम आदमी पक्ष. विंडोजमध्ये उघडलेल्या अनुप्रयोगांमध्ये स्विच करण्यासाठी खालीलपैकी कोणती शॉर्टकट की वापरली जाते? उत्तर, अल्टर प्लस टॅब. सरकारिया आयोगाने प्रामुख्याने भारतातील कोणत्या प्रकारच्या संघराज्यवादाला बळकटी देण्यावर लक्ष केंद्रित केले? उत्तर, सहकारी संघराज्यवाद.
उदारीकरणामुळे आर्थिक क्रियाकलापांवरील सरकारी नियंत्रण कमी झाले. एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये उदारीकरणाचा मुख्य उद्देश काय दूर करणे होता? उत्तर, औद्योगिक परवाना आणि कोटा प्रणाली. भारतीय संविधानाच्या कलम दोनशे चव्वेचाळीस दोन अंतर्गत सहाव्या अनुसूचीतील तरतुदी खालीलपैकी कोणत्या राज्यांमधील आदिवासी क्षेत्रांच्या प्रशासनाला लागू होतात? उत्तर, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम. सध्याच्या आंतरराष्ट्रीय एकक प्रणालीमध्ये किती परस्पर स्वतंत्र आधार राशी आहेत? उत्तर, सात. आरोग्य सेवेच्या उन्नतीसाठी खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यांना जागतिक बँकेकडून रुपये दोन हजार चारशे चोवीस कोटींचे कर्ज मिळाले? उत्तर, केरळ. भारतीय संविधानाच्या कलम चौदा अंतर्गत खालीलपैकी कोणत्या मूलभूत अधिकारांची हमी देण्यात आली आहे? उत्तर, कायद्यासमोर समानता. संक्षेप, त्याचे पूर्ण रूप आणि त्याचा वापर यांचे योग्य संयोजन ओळखा. उत्तर, A S C I I, American Standard Code for Information Interchange, encodes text in computers. शेरशहाच्या कारकिर्दीत गावात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणावर होती? उत्तर, शिक्कदार. संपूर्ण ग्रामीण रोजगार योजनेचे प्राथमिक केंद्रबिंदू कुठे आहे? उत्तर, ग्रामीण क्षेत्रे. मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय नौदलाने कोणत्या समुद्राखालील संरक्षण शस्त्राची यशस्वी चाचणी घेतली? उत्तर, मल्टी इन्फ्लुएन्स ग्राउंड माइन. एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताच्या फाळणीचे मुख्य कारण डॅश डॅश होते. उत्तर, जातीय तणाव आणि राजकीय मतभेद. खालीलपैकी कोणती नदी द्वीपकल्पीय पठाराशी संबंधित आहे? उत्तर, कृष्णा नदी. दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये नव्वद मीटरपेक्षा जास्त फेकल्यानंतर नीरज चोप्राने भारतीय ॲथलेटिक्ससाठी कोणता ऐतिहासिक मान मिळवला? उत्तर, भालाफेकमध्ये नव्वद मीटरचा टप्पा ओलांडणारा तो पहिला भारतीय खेळाडू ठरला. बायोस्फिअरमध्ये खालीलपैकी कोणते प्रथिने सर्वात जास्त प्रमाणात आढळतात? उत्तर, रुबिस्को. खालीलपैकी कोणत्या वर्षात लॉर्ड कर्झनने भारतीय विद्यापीठांवर कडक नियंत्रण लादणारा भारतीय विद्यापीठ कायदा मंजूर केला? उत्तर, एकोणावीसशे चार.
मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आर्मेनियाने खालीलपैकी कोणत्या देशासोबत शांतता करार केला आहे? उत्तर, अझरबैजान. भारतीय संविधानाच्या पाचव्या अनुसूचीमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रशासन आणि नियंत्रणासाठी तरतुदी आहेत? उत्तर, अनुसूचित क्षेत्रे आणि अनुसूचित जमाती. भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ मध्ये कशाचा समावेश आहे? उत्तर, पती किंवा त्याच्या नातेवाईकांकडून महिलेवर होणारी क्रूरता. चौदा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत खालीलपैकी कोणता बोगदा आशियातील सर्वात लांब आहे? उत्तर, झोजिला बोगदा. लोणचे टिकवण्यासाठी खालीलपैकी कोणते स्वयंपाकघरातील रसायन सामान्यतः वापरले जाते? उत्तर, व्हिनेगर. रिअल इस्टेट क्षेत्राचे नियमन आणि प्रोत्साहन देण्यासाठी, व्यवहारांमध्ये पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी आणि घर खरेदीदारांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी रिअल इस्टेट नियमन आणि विकास कायदा म्हणजेच रेरा कधी लागू करण्यात आला? उत्तर, दोन हजार सोळा. राज्यपालांना पदाची शपथ कोण देतात? उत्तर, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. कोणत्या भारतीय थिंक टँकने दोन हजार पंचवीस जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद आयोजित केली होती? उत्तर, राष्ट्रीय परिवर्तन संस्था म्हणजेच नीती आयोग. वरुणा हा भारत आणि यांच्यातील द्विपक्षीय नौदल सराव आहे. उत्तर, फ्रान्स. दोन हजार पंचवीसच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल काय लागला? उत्तर, भाजपने बहुमत मिळवून सरकार स्थापन केले. भारतात समुदाय विकास कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? उत्तर, दोन ऑक्टोबर एकोणावीसशे बावन्न. डोरा बिसोई आणि चक्र बिसोई यांची नावे डॅश डॅशमधील राजकीय अशांतता, ब्रिटिश कायदे आणि नियमांची अयोग्यता आणि खोंडांच्या आर्थिक दुःखाविरुद्धच्या उठावाशी संबंधित आहेत. उत्तर, घुमुसर, ओडिशा. दोन हजार पंचवीसचा कलिंगा सुपर कप कोणत्या भारतीय फुटबॉल क्लबने जिंकला? उत्तर, एफ सी गोवा.
कोणत्या भारतीय शहरात मोतीलाल नेहरू राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था आहे, जिथे विमानांवर विजेच्या परिणामांवर संशोधन केले जात आहे? उत्तर, प्रयागराज. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पेपर कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.